दैवत राजे शिवछत्रपती यांना वंदन करतो. रोह्याचे आराध्य दैवत श्री धावीर महाराज यांना वंदन करतो. धर्मवीर संभाजी महाराज यांना नतमस्तक होतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नतमस्तक होतो. आपल्या रोह्यातील पांडुरंग शास्त्री आठवले, डॉक्टर सी डी देशमुख यांना नतमस्तक होतो. ज्यांच्या ज्यांचे आशीर्वाद माझ्या सदैव पाठीवर असतात असे माझे आमचे कौटुंबिक स्नेही कैलासवासी अशोकदादा साबळे, माझे वडील कैलासवासी जनार्दन मारुती शेडगे, माझे आजोबा कैलासवासी माणिकराव तेलंगे, रोह्याचे लाडके नगराध्यक्ष प्रफुल्ल बारटाके साहेब, रोह्याचे दुसरे लाडके नगराध्यक्ष दिलीपभाई राजे, मोहल्यातील एक आदरणीय व्यक्तिमत्व ज्याच्यामुळे मी घडलो असे उस्मान शेठ डबीर यांच्या सर्व पवित्र स्मृतीस मी अभिवादन करतो. आज ज्यांच्या उपस्थितीत माझा पक्षप्रवेश होत आहे ते आता रायगडचे राहिलेले नाहीयेत, महाराष्ट्राचे राहिलेले नाहीयेत, किंबहुना कालच अमित शहा आलेले आहेत साहेब, तर त्यामुळे आपल्या देशाचे आदरणीय नेते झालेले आहेत. त्यांच्या समवेत असलेले आपल्या सर्वांची लाडकी बहीण आणि या महाराष्ट्र राज्याचे महाराष्ट्र राज्याचे महिला बाल कल्याण मंत्री नामदार आदितीताई तटकरे, ज्यांच्याकडे युवक एक आशेने बघतो, माझ्यासारखाही कार्यकर्ता एक छोटासा कार्य कार्यकर्ता ज्यांच्याकडे एक आशेने बघतो, असे आमचे युवकांचे प्रेरणास्थान अनिकेतभाई तटकरे. मी कुठल्याही पक्षात होतो तेव्हा सांगत होतो का माझे गुरुवर्य मधुकर पाटील आहेत, ते आजही आहेत. माझे दुसरे वडीलधारी व्यक्तिमत्व विजयराव मोरे, माझे मित्र, जरी मी कुठल्या पक्षात होतो तरी माझे ते सदैव मित्र होते, विनोदजी पाशीलकर, आपल्या सर्वांचे माजी नगराध्यक्ष संतोषजी पोटपोडे, माझे शेजारी व माझे गुरुतुल्य सुभाष शेठ राजे. आज भाईंची आठवण काढल्यावाचून हा कार्यक्रम पुरा होऊ शकत नाहीये. भाईंचे आशीर्वाद मी साहेब सकाळीच घेऊन आलो, त्यांचे आशीर्वाद माझ्या सदैव पाठीवर आहेत. त्यांच्यामुळे हा समीर शेडगे छोटासा कार्यकर्ता घडला. त्या आदरणीय भाई पाशीलकरांची आठवणही कधी मी विसरू शकत नाही. कोणी याला घर वापसी म्हणे तर कोणी पक्षांतर म्हणो तर कोणी तडजोड.
पण आपल्या सगळ्यांच्या साक्षीने आपल्या मनापासून सांगू इच्छितो की रोहा नगरीच्या आणि तालुक्याच्या विकासासाठी जे जे योग्य अनुकूल अनुकूल असेल ते ते करण्यासाठी मी कायम कटिबद्ध होतो आणि राहीन. याच भावनेतून आज तटकरे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पुन्हा राजकीय प्रवासाला सुरुवात केली करीत आहे. मागील आठ वर्षापासून मी ज्या पक्षात होतो शिवसेनेने शिवसेनेमध्ये त्या पक्षाने मला अनंत प्रेम केलेलं आहे. त्या पक्षाचे उपकार मी कधी विसरू शकत नाही. आदरणीय उद्धव साहेब असतील, माझे पक्षप्रमुख आदरणीय गीते साहेब असतील आणि माझे तमाम शिवसैनिक असतील, त्यांचे उपकार मी कधी विसरू शकत नाही. माझ्यावर त्यांनी भरभरून प्रेम केलं. साहेब, मी जिथं जातो, मी आठ वर्ष त्या पक्षात होतो, तिथं निष्ठेने काम करतो आणि त्या पक्षाला रिझल्ट देतो. आजही आपल्या या पक्षात आलेलो आहे. त्या पक्षाला नक्की चांगल्या वाटेवरती आपला पक्ष या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये पुढे आहे, पण ह्या या पक्षाला या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये अजून कशी उभारी भेटेल यासाठी मी नक्की प्रयत्न करेन. या सगळ्या ह्याच्यामध्ये संतोष काळजी करू नका, मी पण सगळ्यांना संगत घेऊन जाणारा माणूस आहे. पण तुम्ही पण लक्षात ठेवा का समीर शेडगेला पण तुम्ही संगत सगळीकडे घेऊन चला. माझे कुठलेही मतभेद होणार नाही. मी साहेब, दादा, बाई, ताई यांच्या संघात कुठेही काय कुठले हे करणार नाही. आपण सगळ्यांनी एकत्र काम करूया आणि साहेबांचे हात बळकट करूया. येणारी सगळी कुठली निवडणूक असून दे, आपण तन मन यांनी सगळ्यांनी हे करून आणि यापुढे राष्ट्रवादी एक राष्ट्रवादी पक्ष या शहरामध्ये कसं वाढेल याच्यामध्ये मी संपूर्ण लक्ष आपण सगळे मिळून देणार आहोत. कुठलीही कटुता असली का करता कामा नाहीये. तुम्ही सांगा, आपण कधीही कुठल्या ह्याच्यासाठी तयार आहोत याच्यामध्ये बसण्यासाठी. कुठेही माझ्या मनात कटुता नाहीये. विरोधकाला विरोध करणे ही राजकीय भूमिका मला कधीच मान्य नव्हती आणि म्हणून काही दिवसापासून वेगळी वाट शोधायची मानसिकता तयार केली होत गेली. अशा वेळी तटकरे साहेबांचे आमचे कॉमन मित्र परिवार यांनी पुढाकार घेतला आणि मला तुमच्यापर्यंत नेला. आणि एकदा काय मी किती वेळा सांगतो, मी जेव्हा विरोधात होतो तेव्हा पाय एकदा काय ती जादूची झपकी मारली का त्याला कुठं काय तडजोडच नाहीये, का प्रवेश हाच एक अंतिम हे आहे. तर मस्करीचा भाग जाऊन द्या, पण आपल्याकडे एक दैवी शक्ती आहे याच्यामध्ये मी सांगतो. कोणी आला तरी मागे आता तुम्ही अलिबागला किती जण ते ओरडत होते, पण आता इलेक् कबड्डीला दोन दिवसापूर्वी गेला, तुमच्या बाजूला बसलेले आपोआप शांत झाले. त्यामुळे ती जादूची झप्पी आपल्याकडे ती खूप मोठी आहे आणि दैवी शक्ती आहे. मला माहित नाही काय त्याच्यामध्ये आहे का मला माहित नाही, पण माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता असेल किंवा मोठा असेल ते आपोआप आकर्षित होतात. कालचं उदाहरण पण एक त्यातलाच एक भाग आहे. परंतु वेगवेगळ्या पक्षात होतो तरी सगळेच रोहेकर होतो आणि म्हणूनच आपापसातील मतभेद दूर सारून पुन्हा एकत्र येणे क्रमप्राप्त होतो. रोह्याची राजकीय संस्कृती आपणच जपतोच. आपली राजकारण राजकीय जडणघडण आणि संस्कार लक्षात घेता ही राजकीय भूमिका स्वीकारणे मला योग्य वाटते. आजी माजी कार्यकर्ते, हे माझे स्नेही होते आणि आहेत. कामाच्या पातळीवर थोडा रुसवा आणि फुगवा किंवा कटुता कुठं असली तरी ती दूर करण्यात मी निश्चित प्रयत्न करीन. आणि राहिलेली कसर साहेब, भाई आणि ताई कुठे राहिली असेल ती पण दूर करतील, याच्यामध्ये कुठेही शंका नाही. साहेब, माझ्याकडे काही नव्हतं. जेव्हा मी नगराध्यक्ष उभा राहिलो तेव्हा एक साधा सामान्य कार्यकर्ता, पण रोहेकरांनी मला अनाथ प्रेम केलं. कुठल्याही पक्षात नव्हतो, कुठल्याही पक्षात नव्हतो, कुठल्याही पक्षाची साथ नव्हती, कुठलेही नगरसेवक माझ्या बरोबर नव्हते, पण केवळ रोहेकरांचा प्रेम आणि रोहेकरांवर असलेला विश्वास, रोहेकरांची केलेली सेवा, रोहेकरांना प्रत्येक वेळी धावून जाणारा समीर शेडगे, त्यांच्या दुःखात असो सुखात असो, त्यांच्या कुठल्या अडीअडचणीला कुठे असो, त्यांच्या ऍडमिशनसाठी असो, त्यांच्या नोकरीसाठी असो, त्यांच्या आरोग्याच्या प्रश्नासाठी असो, आज बघितलं आपण कोरोनाच्या काळामध्ये आदित्य कोंडालकर असतील, आमचे अनिल शिंदे असतील, बाकीचे सगळे माझे कार्यकर्ते असतील, अगदी तन मन धन लावून कोरोना काळात काम केलं आणि त्याचाच उपयोग माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्ता झाला आणि रोहेकरांनी माझ्यावर प्रचंड प्रेम केलं. असाच प्रेम यापुढेही रोहेकरांनी मला द्यावं. मी कुठलीही अटी शर्त करून कुठल्याही याच्यामध्ये पक्षामध्ये प्रवेश केले नाही, केवळ साहेबांच्या, भाईच्या आणि ताईच्या विश्वासावर आलेलो आहोत. मला माहिती आहे आमच्या माझ्या मी काय जो छोटासा कार्यकर्ता आहे, आपण जी काय मला जी काय जे काय काय द्याल आपल्या ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये नक्की मी समाधान मानीन. आणि कुठलाही तंतू, कुठलाही तंतू निकंतू कुठलाही येणं ठेवता आपण सगळे एकत्र काम करायचं. कापरेताई बरोबर ना आत्या, अहमद शेठ, कुठलीही काळजी नका, तुम्ही तर माझे गुरु आहोत, माझे वडील समान आहोत याच्यामध्ये. प्राजक्ता मॅडम, कुठलीही काळजी करू नका, आपण सगळे एकत्र काम करूया. सगळ्या ह्याच्यामध्ये माझे सगळे सहकारी असतील, माझे बुवा साळवी असतील, हजारे मॅडम असतील, आम्ही तुकडे असेल, माझा सहकारी आहे, त्याच्याबरोबर पण आपण सगळे व्यवस्थित शहरामध्ये काम करूया. याच्यामध्ये माझे सगळे सहकारी असतील, बुवा साळवी असतील, आमच्या हजारे मॅडम असतील, आमच्या मामले मॅडम असतील, माझ्या आलेल्या माझे सगळे अल्पसंख्याक माझ्या बरोबर असले, हर्षद साळवी असेल, या सगळ्या ह्याच्यामध्ये आमचे इरफान दर्जी असतील, मुजम्मिल असतील, मदर असेल, डिकॉस्टा असेल, समीर डाकवे असेल, हे असे असे अनेक सहकारी माझ्याबरोबर जे जे आले आहेत, खारापटीमधनं आलेले आहेत, उडदवण्यावरनं आलेले आहेत, तलवलीवरनं आलेले आहेत, हेटवण्यावरनं आलेले आहेत, असे अनेक प्रत्येक रोहा तालुक्यातील प्रत्येक ह्या गावातल्या सहकारी माझ्याबरोबर आज प्रवेश केलेला आहे. साहेब, प्रवेशाची यादी खूप मोठी आहे, आपण जर ती करायला गेलो तर दोन तास त्याला लागतील, म्हणून आपण प्राथमिक आपण सांगितलं का नावं घेऊन ती करू. आता ह्याच्या पुढे प्रत्येक महिन्याला थोडा थोडा प्रवेशाचा कार्यक्रम करू, नक्की करू, तालुक्यातून करू, शहरातून करू, सगळ्यांना एकत्र घेऊन करू, पण तुमच्या नेतृत्वाखाली, भाईच्या नेतृत्वाखाली, ताईच्या नेतृत्वाखाली एक चांगला रोहा करूया आपण सगळ्यांनी. मला आज आपण तो पक्ष पक्षप्रवेश दिला, यापुढे मी सदैव आपला ऋणी आहे, आपल्या परिवाराचा ऋणी आहे. आम्हाला एकच कळतो, आमचा पक्ष आता तटकरे आहे.
दुसरा आता आम्हाला काय भाई माहिती नाही, आमचा पक्ष तत्पर आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये कुठेही कुशंका राहण्याचं कुठलाही कारण नाहीये. आपण आम्हाला विश्वास ठेवा, माझ्या सहकार्यानं आपण चांगली वागणूक द्या. आपण सगळे माझे जे सहकारी माझ्या भरोशावर जे आलेले आहेत, माझ्या मुस्लिम मोहल्ल्यातले असतील, माझ्या सगळ्या आळीतले असतील, माझ्या अष्टममधले सगळे असतील, प्रत्येक गावातले असतील, हनुमान नगर असेल, आंधळाळी असेल, धनगराळी असेल, प्रत्येक शहरातल्या प्रत्येक आळीतले असतील, यांना आपणही योग्य वागणूक द्याल हीच अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.